हां, एक मिनिट. हे बघा, Mandakini माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी पूर्ण वांग्याचं भरीत दाखवणार आहे, अख्खं वांग्याच्या तव्यावरचं. हे बघा, आपण असं हे अशी वाफायला ठेवायची तेलामध्ये, असे पूर्ण वाफायला ठेवायची आपल्याला. असे पूर्ण असे नवीन पद्धतीचं मी भरीत करून दाखवणार. आपण असं नेहमीच खातो. असं तेल सोडायचं त्याच्यावर, थोडंसं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे ते थोडंसं तेलावरच असं पाच मिनिट असं ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे वाफते चांगलं.
Yoka kuka. Yoka kuka yoka.
असं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे असं हे सारखं विचार पूर्ण अख्खे अख्खे घेतले आपण वांगे. बघा, अशी तेलावर कलसून घ्यायची, तसंच पण खालीवर असं भाजून घ्यायचं आहे. बघा, असं तेलावर भाजून घ्यायचे आपल्याला. असं असे पाच पाच मिनटं पुन्हा झाकण ठेवायचं, पण तेलावर ते होऊन जातं ते व्यवस्थित. असं आपण खालीवर घालून त्याला असं कांदा असं वरती घालत जायचं त्याचा, आणि सगळं त्यावर छानपैकी असं करायचं. अख्खं वांगं आहे, आपण आता थोडंसं मीठ टाकू याच्यावर, मिठामध्ये लवकर हे होतं कांदा. असा कांदा तिच्यासारखा घालायचा, म्हणजे आपण चुलीत घालतो हा वे ते तसं नेहमीच खातो आपण, हे नवीन प्रकारचं केलेलं आहे मी. आपण नंतर कोथिंबीर बघा असं खालीवर केलं ना थोडंसं वाफेमध्ये असं ठेवायचं, म्हणजे तळतं पूर्ण असं छान भाजून निघतं त्यावर, खूप छान लागतं चवीला. असं तर कधी तुम्ही पाहिलंच नसेल नेहमी, असं पहिल्या वेळेस मला आवडतं म्हणून मी असं एकदा केलं, खूप छान लागलं. असं बघा तव्याला पूर्ण अख्खं आहे का वांगे हे बघा, तर खालीवर असं सारखे आपण करून घ्यायचे. बघा कांद्यामध्येच भाजायचे, त्याची टेस्ट खूप छान आहे. नंतर ते मऊ व्हायला लागतील आता. हे बघा, बघा आपण असं फोडायचं त्याला, ते बघा हे आता मऊ व्हायला लागले का, ते निसटतं तेलाने. बघा तर ते फुटायला लागले. हे बघा मऊ झाले का ते, वाफेनेच मऊ होतं ते, तेलाने कांद्याने भाजून निघतात ते. हे बघा, हे बघा असं झाले आता. आपल्याला असं बारीक करून घ्यायचं आहे. बघा आपण असं असं एक करून घेणार याला तेलामध्ये चांगलं थोडंसं तेल टाकते मी त्याच्यामध्ये, सगळं तेलावरच कांद्यावरच भाजले ते. बघा आपण असं करून घेणार आहोत याला.
वेगळ्या प्रकारचे भरीत, कधी चुलीतलं वेगळं, हे वेगळं, याला खूप छान लागते हे. त्याचे कांद्याची चव त्याच्यावर उतरते. एकदा आपण सगळं असं एकजीव करून घ्यायचं आहे, सारखं असं हलवत राहायचं खालून. हे बघा, अजून वांगी चांगली बारीक करायचं आहे आपल्याला. थोडंसं वापरलं बघा, वापरलं लगेच बघा किती मऊ झाले. आपल्या आवडीप्रमाणे आपण तिखट घालून घ्यायचं म्हणजे. बघा कांदाही भाजला आणि आपण जर तिखट टाकणार आहे. हे तिखट आमचं जास्त तिखट नाही आहे, म्हणून एक चमचा तिखट टाकते मी. हे बघा, आणि अजून थोडंसं मी मीठ टाकते. नंतर आपण शेवटी कोथिंबीर टाकणार आहोत. हे बघा असं बघा, असं आपलं भरीत तयार झालेलं. आता किती पाय पडले का, छान होतं ते. बघा अख्खं वांगं आपण कापून पण नव्हतं टाकलं, तेलात परतून किती छान झालं बघा ते, खूप छान होतं आणि मऊ होतं. बघा आता कोथिंबीर आपण टाकून वर हिरवीगार कोथिंबीर टाकली आपण. बघा थोडं आपल्याला पाच मिनटं असंच करून घ्यायचं आहे, दोन मिनटं थोडंसं आपण झाकण ठेवू, अजून थोडंसं ते मऊ होतं मग तसंच करून घ्यायचं आपल्याला. भरीत किती छान झाले बघा. बघा आपलं भरीत खाण्यासाठी तयार झालं. भाकरीबरोबर पोळीवर आपण कशावर खाऊ शकतो. हे बघा नुसतं तयार केलेलं भरीत बघा वेगळ्या पद्धतीनं माझं. तुम्हाला आवडल्यास तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा. बघा वा आपण अख्खे वांगे घेतले होते, किती छान झाले ते पूर्ण असं. बघा आपण हिरवीगार कोथिंबीर पण टाकली. तिखट आपल्या आवडीप्रमाणे.
आवडलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.
आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा.
हा, आवडलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.
हे बघा एकदा नक्की करून बघा. असं बघा खूप छान लागतं, टेस्ट लागते याची, याची चव चव वेगळीच लागते.
हा ना, मी तर नाही खाणार.
हे बघा झालेलं आहे आपलं भरीत. हे बघा किती छान झालं बघा, कलर पण किती छान आला. आणि आपण.